दोघं बहीण भाऊ रडताय, फक्त रडताय. का बरं अटक केलं तर?
हिला का मारलं होतं म्हणून ते काय ते करावं ते म्हणून मारलं होतं.
पूर्ण कान खराब झाला किंवा दादा, असं नाही ना करायचं, बहीण आहे ना शेवटी.
हम्म.
नमस्कार. तर आमच्यासाठी दोन हजार पंचवीस खूप छान सुरुवात झालेली आहे आणि आमच्याकडं म्हणजे जे आमचे आजी लोकं आहेत, आमच्याकडे जे ससून हॉस्पिटलमधून आम्ही निराधार म्हणून आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये घेऊन येतो आणि घरच्यांना बरेच वेळेस शोधण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओच्या माध्यमातून आणि माहिती घेतो त्यांच्याकडूनही की तुमचं घर कुठं होतं, काय होतं. काही गोष्टी खरं, काही गोष्टी खोटं सांगतात आणि आपलं आपलं आयुष्य जगत राहतात आपले आजी लोकं. तर तसंच आता परत एक आपल्याकडं पाहुणे आलेले आहेत आणि ते म्हणजे तुम्हाला दिसेलच कुणाचे पाहुणे आहेत आणि कुणाला भेटायला आले. तर तर आम्ही आत्ता वाट बघतोय आपल्या एका आजीची. तर आत्ता लवकरच ते आजी येणार आहे खाली आणि त्या आजीचे ही पाहुणे आहेत आणि यांची ओळख घेणार आहोत करून आपण. ही आपली अक्का अक्का आजी आहे. आणि कुठं चालली तू? कोण आहे हे? हे कोण आहे?
भाऊ.
बस भावापाशी बस. कोण आहे?
भाऊच आहे.
भाऊ किती नंबरचा?
दुसरं तिसऱ्या नंबरचा. त्याचं पप्पू नाव आहे, ह्याचं युवराज आहे.
युवराज आहे.
हं. आणि त्या दुसऱ्या मधल्याचं भागवत आहे.
होय,
हं. तर आम्ही भयाच म्हणतो सगळे सवय लागली भैया.
भैया म्हणायची सवय लागली आहे. तू खुश आहे का मग भाऊ आला भेटायला?
हं. हा हा.
हा छान.
जायचे का यायचे का?
नको बाबा, बरे आहे मी आता चांगली आहे.
मला काय म्हणायचं दादा की जे काही घडलं असेल माहिती नाही आपल्याला, पण तिचे आई वडील गेले बिचारीचे, तिला तुमच्याशिवाय कोण आहे सांगा बरं.
हम्म. हम्म. हम्म.
हां, तिचे आई वडील असते तर तुमचे आई वडील तिचे.
नाही नाही.
रडू नको अक्का, रडू नको. तिला खूप दुःख येतं, ती खूप रडती नेहमी, तिला खूप वाईट वाटतं.
हम्म.
आता भाऊ भेटायला आलाय तर तुला आनंद व्हायला पाहिजे अक्का. अशी का करायला लागली तू? भावाशी बोल छानपैकी. हा, तुझ्या घरी गेलेलं तू खूप चांगलं माहितीये का? सगळे पाहुणे रावळे आहेत, भाऊ आहेत, त्यांनी जर चांगलं सांभाळत असतील तर काय मग?
बरं आहे आपलं, काय कुठंतरी खायचं, कुठंतरी खायचं अर्धी करून आपलं काय करायचं मग आता.
हा, पण तिथं जाणं चांगलंय का इथं राहणं चांगलंय? तिथं जायला पाहिजे ना.
आपल्याला काम होत नाही आता, उठाय बसा येत नाही, काय करावं तिथं जाऊन तरी.
पण तुला थोडीच म्हणणार आहे ते काम कर.
नको बाई, बरं आहे आपलं इथंच काय.
हा,
करायचं बरं आहे आपलं इथं हळूहळू आपलं.
तिला नाही न्यायचं तुम्हाला?
आणि नेऊन काय करतो, माझी परिस्थिती काय आणि तिला नेऊन काय करतो? एक तिला इथं हा
तुम्ही तुमची परिस्थिती म्हणजे तुम्ही काय काम करता?
मी आता कामाला तीन चार वर्ष झालं पे प्यायला झालं.
पॅरलेस झालता,
हम्म. आता चार वर्ष झालं कामाला नाही.
कामाला नाही. मग आता तिला नाही नेऊ शकत तुम्ही?
नाही.
दुसऱ्या भावाकडे नेऊन तिकडे त्यांच्याकडे सोडा ना.
काय नको कुणाचं नको आई, मी तुमच्या पशीच राहते.
नाही नाही ते समजत नाही.
काय अर्धी कोर खाऊन आपले काय कुठं तरी खायचे, इथं तरी खायचे, तिथं तरी खायचं.
बहीण भाऊ हा जरा प्रेमाने हात फिरवा एकामेकावर. हा होय, एका आईनं जन्म दिलेली लेकरं आहो तुम्ही. ती भाऊ बोंडभोळा आहे अक्का, तो आई आहे ना त्याची.
हो हो.
होय, मग भावाला म्हणलं पाहिजे तू बरा आहे का, कसं आहे, तुझी परिस्थिती कशी आहे. ते पण भोळा आहे बिचारा, करून खातो म्हणे इकडं तिकडं. ते बघ रडायला लागलेत अक्का.
गप रडू नको गप.
हा, दोघं बहीण भाऊ रडणार आहे तुम्ही आता? दादा नका रडू, हा नका रडू. दोघंही बहीण भाऊ खूप रडतायत एकमेकाकडे बघून. शेवटी बहीण भाऊ आहेत, काही मजबुरी पण असते.
मामाई म्हणल्या होत्या कोणतरी येते काय की बाय, मला रात्री ठसका पण लागला होता जेवताना.
जेवताना ठसका लागला,
हो, इथंच असं काचत गुज मारल्यावाने झालं रात्री.
मग सकाळी सकाळी भाऊ आला. मग खरं असतं का नाही, आपल्याला कोणीतरी जास्त आठवण केली. दोघं बहीण भाऊ रडताय, फक्त रडताय. कसं असतं ना दादा, लहानपणी आपण खेळतो, मोठे होतो, आपल्या आईवडिलांपाशी सगळं करतो आणि परत काय कुठला प्रवास कसा चालू होतो काहीच कळत नाहीये. हा, पण तुम्ही खरंच चांगलं वाटलं मला, तुम्ही इथपर्यंत आलात तिला भेटायला तपास काढत काढत. तर म्हणजे मला असं वाटत होतं की तुम्ही एकटे आहे ना आता घरी, हा, पण अक्काला जर नेलं तर तुम्हाला मदत होईल चांगली, ती काही थोडंफार करेल. दोघं बहीण भाऊ.
काय मला गॅसवरनं बी जमत नाही, काय जमत नाही, काय करू जाऊन तरी इथं आपलं बरं आहे, पण काय करायचं.
नाही नाही नाही.
मग तुला जायचंच नाहीये काका?
नाही, तुम्ही गेल्यावर मला करमत नाही.
त्यांनी
कुठं बाहेर जरी गेलं तरी आम्ही सारखे वाट बघत बसतो बाबे खाली.
तुम्ही सगळे म्हणसाल की ताई तुम्ही सारखं म्हणताय की अक्का जा भावाबरोबर, अक्का जा भावाबरोबर. तर माझं नेहमी असतं सांगणं की तुम्ही तुमच्या कुटुंबाबरोबर राहावा, माणसांबरोबर राहावा. होतात चुकून माणसाकडूनच चुका होतात, मग काय कुणाकडून दुसऱ्याकडून होणार, पण त्याला माफ करायचं असतं अक्का. काय चुकीला मा माफ करायचं असतं. हां, चूक करणाऱ्यापेक्षा माफ करणारा मोठा असतो. मी आता तुला सांगते, आपल्या इथं नातेवाईक भेटलं ना तर आपण ठेवून घेत नाही, तर कसं करणार तू?
मला नाही जायचं बाय, भेटलं तरी भेटलं बाया, काय करायचं. आता ही कान वाटोळ झालं, आता ही कान वाटोळ करायचं का परत? कोण नसते कुणाचं, आईबापाच्या महागारी कोण नसते कोणाचं.
मी परकी आहे अक्का.
फरकी बरी पण घरची असून काय उपयोगाची आहे ती, कामाची आहे ती.
हम्म अगं आली की तुला हुडकत अक्का, एवढी वेळ माफ कर त्यांना तू.
काय नको मला जायचं, काय नको मला माफ करणं नको, काय नको मला जायचंच नाही तुमच्यात तुम्हाला सोडून.
जाणार का घेऊन?
आलो जाय ना घेऊन आता.
हा अक्का काय म्हणतायत बघ,
हं?
यायचं गरज नाही इथं.
नाही बाबा मला यायचं मी राहते आई पशीच आपले, काय कुठं तरी करायचं खायचं.
सगळी लोक म्हणायला लागले मिली तिकडे ससनला टाकली मिली काय.
म्हणून पण तिच्या मनाला काय तोंड दाबावं काय त्यांचं आहे का नाही?
पण त्यांनी तिथं गेल्यावर कळलं आहे काय जिवंत आहे का मिली ते तर कळलं ना.
म्हणजे अक्का मिली म्हणून कळले का?
सगळी म्हणतात ना ससन नेऊन टाकली मिली ती कधीच
अक्का जिवंत आहे.
आहे ना, पण ते माहीत पडेल ना लोकांना, पण ते यायला येता येणार ना.
अगं अक्का बघ, लोक सगळे म्हणायला लागले म्हणून अक्का मिली ससूनला टाकली होती. अक्का इथं जिवंत आहे, वर्ष दीड वर्ष होते आता अक्का.
हं.
हा मग जा ना तू छानपैकी.
सगळं
नको आई मला
हा अगं सगळी नाती गोती आहे तुझ्या तिकडं.
भेट यायचे, कुणाला गरज असेल ते येते बघून जाते. अजून नादी पण तिचे काय आपल्या आई बाप गेलं त्याच्या माघारी सगळं गेलं म्हणायचं काय आहे तर मग कोण नसतंय कुणाचं.
तुला यायचंच नाही.
नाही यायचं बाबा मला.
तुझ्या सख्या भावांचा एवढा का राग आला तुला की तुला जायचं नाहीये? अक्का मी सगळं देते तुला पिशवी भरून.
काय ना मला बरं ह्या मी आपली इथं अर्धे गोर खाऊन नुसतं भात जरी मला दिला तरी चालेल नाही. काय तर आपल्याला उठाय बसाय यायना, काय कराय येईना.
बघा तिला जेवण कमी द्या म्हण, नुसता भात खायला द्या म्हण, पण मी इथंच राहणार. कसं काय करायचं आपण? हो ग माझी बाय, कुठला बॅलिस्टर जरी आला आमच्यापर्यंत तर आमचा हा अक्का पॅटर्न इकडून जाणार नाहीये. म्हणजे खूप रडले ती, तर थोडंसं हसवायसाठी तिला बोलते, कारण तिच्या एकतर कडावर पाणी आहे आणि खूप चांगली आहे ती, कारण तिचे भाऊ वगैरे मिळाले. तर बघूया आता, मी अजून पण तिला समजावणार आहे, पण बघू किती समजेल. चूल पेटवून देतील तुला स्वयंपाकाला.
नाही का मला नुसता भात जरी दिला तरी
अहो तिला नुसता भाकर करायला सांगतो तर भात भाजी सगळं मी करत असतो, भात भाजी सगळं.
मग भात भाजी सगळं तुम्ही, ते दादा म्हणलेत मी करतो. आता इथं भात खायचा ना तू तिथं भात खा.
नाही इथलाच बरा आहे आपला.
इथलाच भात बरा आमचा, तिकडचा भावाचा भात पण नकोय त्यांना. आणि मग आता काय जायचंच नाही का, विषय बंद.
हा
दादा कसं करणार मग आता? बहिणीला नेणार का कडावर ठेवून उचलून?
यायचं नाही मग ते म्हणलं आता काय करायचं.
आका भावाला म्हणावं अधून मधून मला भेटायला येत जा.
कुणी येऊ अगर नाही येऊ, आपल्या आईबाप गेलं त्याच्या म्हातारी सगळं गेलं म्हणायचं, काय करायचं त्याला आता.
बघितलं का कशी बसले, बघितलं का? भाऊ तिकडे आणि पाठ करून भावाला बसले इकडं. म्हणजे आपले आईबाप गेले त्या दिवशी सगळे गेलं. मी भावाला सांगते दादा तुम्ही भेटायला या तिला म्हणून, तर ती म्हणते येऊ न येऊ, तिला काय नाही घेणं देणं. बघा कशी बसले, पाठ करतात का ग भावाकडं? हा नीट बस.
बहिणीने आईची भूमिका, राग असतो का अक्का? हा, प्रेम पण करावं, राग पण करावं माणसाने. हा, कोण अटक केलं?
डिपार्टमेंटने
का बरं अटक केलं?
हिला मारलं होतं म्हणून. ते काय ते करावं ते मीच मारलं होतं.
तुम्ही मारलं होतं?
हम्म.
होय अक्का.
हम्म. मग हे काय ह्या कानाने ऐकूच येत नाही अजिबात.
दादा तेवढं मारतात का हो बहिणीला?
हम्म. अहो एकच लागलं मारलं होतं, ते लागलं होतं कानाला.
नाही हो, लय कान की हो खराब झाला, पूर्ण कान खराब झाला की हो दादा.
हम्म. हम्म.
असं नाही ना करायचं, बहीण आहे ना शेवटी. हा, तिच्या आई वडील गेले बिचारीचे, तुम्ही एवढं कानावर हाणलं तिच्या की तिचा कान फुटून ती सगळं सुराग बुजाले कानाचं, काहीच नाही त्या का बाजूनी तिला ऐकायला येत दादा. तुमचा गड्याचा धडा म्हणजे तुम्ही चापट हाणली असेल किंवा काय केलं असेल, तो बारका असेल का हाणणारी गोष्ट चापट तुमची थोडी लागली, तिचा जीव केवढा आहे.
हम्म.
हा
त्याच्यामुळे तर ते अटक केलं त्यांना. वस्तीतल्या लोकांनी कंप्लेंट दिली, पंचवीस लोकांनी कम कंप्लेंट दिली ते म्हणून म्हणून मिळतं.
हा, किती दिवस अटक होते?
आता आलो मी चार पाच दिवस झाले.
एक वर्ष जेल झाली का?
हम्म.
आता सोडले का बाहेर?
हम्म.
मग सोडल्या सोडल्या इकडं आलो का?
हम्म.
कशासाठी आलं? माफी मागायला?
माफी नाही बघायला तुम्ही खरं काय आहे का म्हणून.
म्हणजे तुम्हाला काय वाटलं जेलमधून सुटल्यावर बहीण खरंच राहाय का वाचली का मेली?
हम्म.
म्हणजे तुम्हाला काय असं प्रायश्चित काय वाटलं?
मला वाटलं की ते ससंला टाकली म्हणलं काय काय खबर नाही म्हणलं म्हणलं कुठल्या आश्रमामध्ये गेली काय ते पण सांगत नव्हते ना.
हम्म,
मी पण होतो ना आश्रमामध्ये ह्याला वडूला
कुठं? वडूच्या आश्रममध्ये होतात का तुम्ही?
तिथं होतो, तिथून मला हे तर पाठवलं नंतर ह्याला खाली ते ह्याला सणसवाडी.
बघा, तुम्ही स्वतः तुमच्या तोंडाने सांगितलं मी तिला मारलो म्हणून, पण तिनं म्हणली का तुम्ही मारले म्हणून?
हम्म. हम्म.
सांगितलं का तिनं? तिनं झाकून ठेवलं भावाचं.
हम्म.
तिनं खूप तडकी पडकी बोलणारी आहे माहितीये का? वर्ष मी झालं तिला सांभाळते दादा.
हम्म.
हा, ते आमच्या इथं आणल्यावर सर तिच्या कानाला किती त्रास होता, पूर्ण कान तिचा असं पूर्ण नाहीच आहे कान तिथं, फक्त मांस जमा झाले,
हम्म. ते असं गाठाळ गाठाळ होते ना, असं गाठाळ ते.
मग पूर्ण फुटलं होतं ते सगळं दादा.
हम्म.
असं नाही ना करायचं बहिणीला, बहीण आहे ना ती.
ते काही येतच नाही, काहीच करता येत नाही.
अहो तिला येत नाही म्हणजे तुम्ही असं थोडीच आहे की तिला येत नाही म्हणून तुम्ही एवढं की तुम्हाला स्वतःला शिक्षा झाली आहे दादा. आता काय वाटते तुम्हाला?
हम्म.
बहीण बघून चांगलं वाटतंय का काय राग आहे तिच्यावरती अजून?
राग नाही, हाय जिवंत आहे ते चांगलं वाटतं उलट.
हा
लोक म्हणतात मेली काय मेली, बघायला पण कोण गेलं नाही आम्ही.
नाही, पण आता तुम्हाला असं काही वाईट वाटत नाही ना हिच्यामुळे मला जेल झाली, अजून हिच्यावर राग आहे किंवा काय?
नाही नाही नाही.
हा, होय, असं नाही ना वाटत तुम्हाला?
हं? नाही नाही.
तुम्हाला चांगलं वाटलं पाहिजे की माझ्या हाताने पाप टळलं, माझी बहीण जिवंत आहे कुठंतरी.
हं.
हा, बहीण भावाची भांडणं लहानपणी होतात की, मारहाण होती, धकाबुकी होती, एकमेकाला आपण मारतो, बरोबर का नाही?
हं.
भांडण नाही तर मजा नाही लहानपणी. मोठं झाल्यावर तिचा नवरा नाहीये, आई वडील नाहीये, ती भाऊ म्हणून तुमच्याकडे बघतेय, आणि जर तुम्ही तिला तसं केल्यावर मग ती कुठं जाणार, कुणाकडे बघणार? एकटी अशी त्या ससूंच्या बेडपाशी अशी फिरत होती.
हं.
हा, आज तिला विचारा बरं आम्ही काय काम लावतो का? अक्का तू काय करते ग काम?
काय नाही.
हा, कारण तिला येत नाही, आम्हाला माहित आहे, तिला भांडे पण घासता येत नाही, तिला चहाची कप धुता येत नाही. पण तुम्हाला असं आहे का की बाबा मी चुकीचं केलंय काहीतरी म्हणून? हा, वाईट वाटतं ना?
वाटतं वाटतं ना. जाते ते नशिबात होणाऱ्या गोष्टी चुकत नाही ते काय.
हा, पण आपण आहे ना कधी कधी गोष्टी चुकवू शकतो नशिबातल्या.
हं.
आणि तुम्हाला आता मी एकच सांगते की इथून पुढे जे तुम्ही काय केलंय झालंय त्याच्यामुळं बहिणीला आपला त्रास झाला. फक्त तुम्ही अधूनमधून कधी बहिणीला तुमच्या येऊन भेटा, बोला तिच्याशी.
चालतं.
तुम्ही स्वतः तोंडाने सांगितलं की मी मारलो, मी अमकं केलो, पण तिनं सांगितली नाही. याच्यात तिचा मोठेपणा आहे. कळलं का तुम्हाला की माझ्या ह्या भावाने आई मला मारले म्हणून सांगितलं नाही?
हं.
हा, भोळी आहे हो ती, म्हणजे तडकाफडकी बोलती, पण एकदम स्वभाव तिचा निखळ आहे.
हं. हं.
गबस आखा, रडू नको, मी नाही पाठवणार तुला. हा, आता तर ती काहीच करू शकणार नाही. हा, आता तर ती नाही काय करू शकत काम, तिला कामच येत नाही काय करायला.
का बरं?
तिचं वय झालंय आता दादा.
हं.
का बरं म्हणजे तिचं वय झालं ना, आता ती करणार आहे का धुणं भांडी?
हं. नाही नाही, पहिले तरी लय काम केलेलं आहे शेतीमध्ये पण.
बघा आता असं कसं बोललो तुम्ही.
त्याच्यामुळे ते पायाचं ते चालता येत नाही त्याला, खुरपून खुरपून बसून बसून.
काय केले खुरपलेले पैसे?
हं?
खुरपून पैसे कोणाला दिले त्यांनी?
आम्हालाच लावले, कुणाला दिले?
हा,
आम्हालाच लावले ना.
तुम्हाला लावले.
हं.
मग जेव्हा तिचं वय झालं, तिला काय करता येईना गेलं, तर त्यावेळेस मग तुम्ही सांभाळायची गरज होती ना तिला. हा, माणसाने असं शेवटपर्यंत काम करावं असं काही असतं का? पन्नास साठच्या नंतर जबाबदाऱ्या तुम्ही पण घेतल्या पाहिजेत ना.
नाही नाही.
मी सगळ्याला सांगते, भावाच्या डोक्यावरून हात फिरव फिरव, मी सांगते पण फिरव, सुखी राहा बाबा म्हणा, फिरव प्रेमाने फिरव, सुखी राहा म्हणावं. हा हा, पुनर्वसन करायचं मला खूपच म्हणजे एक वेगळा वेळ आहे, पण काय करू, माझं ते पुनर्वसन सक्सेस लवकर होत नाही. असो काही हरकत नाही आहे, पण आपण आपली जबाबदारी घेतलेली आहे अक्काची, आणि तिला आपण शेवटपर्यंत आपल्यापाशी राहील तितके दिवस आपण सांभाळणार आहोत व्यवस्थित. तर इतकंच बोलून मी हे करते. काही चुकलं असेल बोलण्यामधून दादांच्या, माझ्या, तर खरंच आम्हाला सगळ्यांना माफ करा. आणि दादांची बी परिस्थिती वाईट आहे, काही कळत नाही, बिचारे इकडं तिकडं काम करतात, त्यांची मिसेस पण नाही आहे, पण आज भाऊ म्हणून कुठंतरी भेटायला आलेले आहेत. आणि ज्या गोष्टी आयुष्यामध्ये घडल्या झाल्या त्यांच्याकडून चुकून त्याची त्यांनी पूर्णतः शिक्षा भोगलेली आहे आणि तेथून सुटून आल्याच्या नंतर आपल्यापर्यंत आलेत. आणि आजही तुम्ही बघू शकताय त्यांना खूप दुःख होतंय, त्यांना त्याचा पश्चाताप आहे. ह्याच्यापेक्षा मोठी कुठलीही शिक्षा नाही आहे. तुम्हाला जर तुमच्या केलेल्या गोष्टीची पश्चाताप होत असेल गेलेल्या गोष्टीचा, तर देवही माफ करतो. आपण कोण आहे, आपण माणसं आहे आणि नक्की आपण माफ करावं सगळ्याला, हीच माझी इच्छा आहे. आणि आज मी इथंच बोलून आमचा व्हिडिओ संपवते. धन्यवाद.